या वर्षीचा उन्हाळा खरोखरच जीवघेणा उन्हाळा ठरताना दिसत आहे. सर्वत्र पाण्यासाठी बोंबाबोंब उठली आहे. जलस्रोत असतानाही नियोजनाअभावी काही ठिकाणी पाणी टंचाईची समस्या आहे, तर प्रशासनाच्या उदासीनतेने काही ठिकाणी पाणी टंचाईची समस्या उद्भवत आहे. योग्य नियोजन व यथायोग्य पाण्याचं वाटप या सगळ्या गोष्टीच्या अभावाने पाणी टंचाईचे हाल नागरिकांना सहन करावे लागत आहेत. यासाठी नागरिक प्रशासनाकडे धाव घेऊन आपली समस्या मांडत असतात. मात्र परळीच्या प्रशासकीय इमारतीतच पाण्याचा ठणठणाट निर्माण झाला असून प्रशासकीय इमारतीमध्ये तहसील व उपविभागीय कार्यालय आहे. या ठिकाणी नागरिक आपल्या समस्या घेऊन आपली प्रशासकीय कामे करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर येत असतात. मात्र परळीच्या प्रशासकीय इमारतीमध्येच पिण्याच्या पाण्यासाठी बोंबाबोंब उठल्याचे दिसून येत आहे. प्रशासकीय इमारतीत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, मात्र या ठिकाणी पाणीच उपलब्ध नसते. थेंबभर पाणीसुद्धा या ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेजवळ दिसून येत नाही. त्यामुळे प्रशासनाचे मुख्यालय असलेल्या प्रशासकीय इमारतीतच पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. आता दाद मागायची कोणाकडे असा प्रश्न निर्माण झाला आहे.